पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनाबाह्य, आमदार अपात्रतेवरून ajit pawar गटाकडून मोठा युक्तिवाद. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झालेली नसून ती घटनाबाह्य आहे. तसेच शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक देखील निवडणूक न घेता थेट नेमणूक केल्याचा दावा ajit pawar गटाचे वकील वीरेंद्र तुळजापूरकर यांनी केलाय. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज ajit pawar गटाच्या वकिलांनी सुनावणीमध्ये महत्त्वाचा युक्तिवाद केलाय की घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्य नाहीत, मग अध्यक्ष कसे काय होऊ शकतात? विधिमंडळातील बहुमताला सर्वाधिक महत्त्व असून राष्ट्रवादीच्या घटनेत नमूद असलेल्या प्राथमिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांची निवडी व राष्ट्रीय अध्यक्ष निवडीसाठी निवडणुकाच घेतल्या जातात. जर पक्षामध्ये निवडणुका पार पडल्या असतील तर त्याचे पुरावे निवडणूक आयोगाकडे दाखल केले नाहीत. तसेच स्टेट कमिटीच्या निवडणूक देखील घेण्यात येणार होती, त्यासाठी सर्व नेत्यांना उपस्थित राहण्याची विनंती केली होती. मात्र शरद पवारांनी निवडणूक न घेताच सर्वांची नेमणूक केली. पक्षामध्ये मतभेद आहेत, कोणत्याही गटाला किती पाठिंबा मिळणार आहे आणि कोणता गट हीच खरी राष्ट्रवादी असा वाद आहे, असा दावाही त्यांनी यामध्ये केलाय.